नमस्कार मित्रांनो मित्रांनो योजना अपडेट या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. या दिवशी मिळणार दोन हप्त्यांचे एकत्र चार हजार रुपये. तसेच आता हे सुद्धा शेतकरी होणार पात्र. सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेतील एकवीसव्या हप्त्याचा डाटा म्हणजेच आपल्या राज्यातील किती शेतकऱ्यांना एकवीसवा हप्ता वितरित करण्यात आला आहे त्याची संपूर्ण यादी राज्य शासनाने केंद्र सरकारकडून मागवली आहे. कारण तुम्हाला माहीत असेल, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा लाभ मिळतो त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता दिला जात असतो. तेव्हा नमोचा हप्ता वितरणाआधी केंद्र सरकारकडून जो पी एम किसान हप्ता वितरण झालेला आहे त्याची यादी मागवण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हप्ते एकत्र मिळणार का? तर हो, शेतकऱ्यांना दोन हप्त्यांचे चार हजार रुपये एकत्रित वर्ग केले जाणार आहेत. आणि त्याचं कारण म्हणजे नमोच्या आठव्या हप्त्याला खूपच उशीर झाला आहे. या जानेवारी महिन्यामध्ये नमोचा नववा हप्ता यायला पाहिजे होता, त्यामुळे आता शेतकऱ्यांना आठवा हप्ता आणि नववा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. त्याच्यानंतर सर्वांचं लक्ष लागलं आहे ते म्हणजे हप्ता कधी वितरित केला जाईल. तर बघा, दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक आहे. तेव्हा त्याच धर्तीवर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून या जानेवारी महिन्याच्या सत्तावीस ते एकतीस तारखेदरम्यान हा नमोचा हप्ता वितरित केला जाणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणाल त्यावेळी आचारसंहिता लागू असेल, अशाने हप्ता वितरित केला जाईल का? तर मित्रांनो, ही नियमित चालू असणारी योजना आहे, त्यामुळे अशा योजनांचा निधी लाभार्थ्यांना आचारसंहितेमध्ये सुद्धा वितरित केला जाऊ शकतो. आचारसंहितेचा या योजनेवर कोणताही परिणाम होणार नाही किंवा होत नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना या जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित केला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.